झालं. स्वतःच्या स्वार्थासाठी येड्यात काढलं धनगर बांधवाला, 12 बलुतेदारांना आयुष्यभर खात बसला, दोन्ही दोन्ही हाताने चगळीतो. फाईल आहे हैदराबाद गॅजेटची, आत्ता आणली नवीन, TV9च्या माध्यमातून राज्याला तरी दिसल की किती येडं आहे ती, किती येडं आहे आणि काय आहे. हे 1884ची जनगणना आहे, ही 1884ची जनगणना आहे आणि ही रेकॉर्डेड प्रिंट आहे ओरिजिनल हैदराबादची. त्याच्यात सगळा मराठा समाज हा कुणबी आहे. ही बघा इथं दाखवलेलं आहे तुम्हाला, 83 नंबरला दाखवतो. हे बघा इथं सुद्धा भूमी अभिलेख 26 नंबरमध्ये इथं हे फारसीमध्ये कुणबी आहे हे लिहिलेलं, हे 37 नंबरला आहे. म्हणजे मराठवाड्यातला सगळा मराठा आहे. बोगस म्हणते गेला. हा तू का बधीर आहे तू? परत बोललं की तुला ही वाटतं, उलट तुम्हाला दिलेलं आरक्षणच सुरक्षित नाही. हे बघा, हे तुम्हाला आणखीन एक याच्यातलं दाखवतो. हे बघा हैदराबाद स्टेटमधून आणलं हे, हैदराबाद स्टेटचं हे. हे आत्ता आलं आहे एक दोन दीड घंट्यापूर्वी, नशिबानं तुम्ही आलात इथं. इथं औरंगाबादसह परभणी, नांदेड 5 जिल्हे दाखवलेत त्यांनी. त्याच्यात याच्यात ओरिजिनल प्रिंट आहे. मी एकच महत्त्वाचे दाखवतो तुम्हाला, जास्तीचा वेळ लागेल आता थोडासा, पण हे त्याच्या पुढं जाणं लय गरजेचं. ते उघडा पडणं धनगर बांधवासमोर, ओबीसी बांधवा.
11,57,000 एक आकडा दाखवतो.
हा, हे उर्दू मराठी तेलंगणामधलाचा विषय तो. ते तुम्ही यायचं माहीत असतं, मी आधीच थोडंसं ते काढून ठेवलं असतं पटापट.
हैदराबाद स्टेट.
कुर्मी म्हणजे कुणबी देशातला. ओळखण केलेलं कुठे रे?
तर आपण बघू शकता की जरांगे पाटलांनी हे हैदराबाद स्टेटचं गॅझेट आणलेलं आहे आणि या गॅझेटवरती मराठा समाजाच्या कुणबी अशा नोंदी आहेत. संपूर्ण मराठ्यांच्या निजाम काळामध्ये कुणबी याच प्रमाणात नोंदी घेतल्या जात होत्या. त्याचे हे डॉक्युमेंट्स हे छगन भुजबळांना उत्तर म्हणून दाखवत आहे.
सीधा 27 नंबरला सुद्धा कुणबी आहे. हे 1884ची जनगणना आहे. हैदराबादचं गॅजेट पण आहे. म्हणजे जेव्हा स्वातंत्र्यच मिळालं नव्हतं त्याच्या आधीपासून आहे. घटना अस्तित्वात ही राज्य स्थापित झालेच ना, या ज्यावेळेस हे भारत देश गणराज्य स्थापन झालं त्यावेळेस घटना आली. घटनेच्या आधीच आहे. त्यावेळेसच्या निजामांना माहीत नव्हतं की पुढं चालून आरक्षण लागणार आहे मराठ्यांना, म्हणून आताच कुणबी लिहून ठेवतो. पूर्वी तर तसं काही नव्हतं व्यवसाय ना. इतकं तरी त्याला कळायला पाहिजे, वाद तरी कोणचा लावावा हे तरी कळायला पाहिजे. हां, आता याच्या पलीकडे जाऊ. त्याचं म्हणणं आहे हे डुप्लिकेट आहे, निजामाच्या वेळेचं डुप्लिकेट आहे त्यांनी त्यावेळेस लिहिलेलं, आणि मग तुला मंडल कमिशननं दिलेलं, 1967ला शासन निर्णयावर दिलेलं. तुमचा तर कोणचाच सर्वे नाही, मग तुमचा तर मंडल कमिशनच बाद होऊ शकतो मग. पण आम्ही इतक्या नीच विचाराचे नाही आहेत की गोरगरिबांच्या ओबीसींचं वाटोळं करायचं, ते आम्ही नाही करत. आमचं ओरिजिनल असून देत नाहीत. उदाहरणार्थ तुम्ही तिथं बसलात आणि तुम्ही म्हणताय की हे आरक्षणच नाही आहे. अरे बाबा, धड धड सातबारा आहे तुमच्या गावात, आमची 5 एकर जमीन आहे. तुम्ही काय म्हणताय, आमचे घरं उद्ध्वस्त करता का, आमच्या आरक्षणात येता का, असं बोलताय ना. म्हणजे आम्ही आरक्षणात आल्यामुळं मराठे तुम्ही उद्ध्वस्त होणार आहेत असं तुमचं म्हणणं आहे. पण तुमच्या गावात आमची 5 एकर जमिनीचा सातबारा आहे, ती जमीन तू खातोय, म्हणजे तू हिची तूही तू खातो आणि आमची तू खातो. म्हणजे आमची 5 एकर दी ही सातबारा आहे असं म्हणतो तू. म्हणतो आमचं घर उद्ध्वस्त होणार, म्हणजे तू आमचं खाऊन तू उद्ध्वस्त होणार आणि आमचं हो लागून ती काडीपुरी. म्हणजे ही आमचा सातबारा नाही का गॅजेट, हे आमचा आधार नाही आहे का? याच्या पलीकडे सांगतो की बाबा हो, धनगर बांधवांना मी विनंती करून सांगतोय, NT व्हीजेएनटीच्या आरक्षणाला मराठ्यामुळं धक्का लागतच नाही. 19%च्या आरक्षणाचा विषय चालू आहे आणि त्याचा जीव ते येवल्या येवल्याचा याच्यासाठी चाललाय की तुमच्या आमच्या तो झुंज लावायला लागलाय. देव जरी आला ना तरी NT व्हीजेएनटीच्या आरक्षणाला तुम्ही ओबीसी जरी असला तरी धक्का लागत नाही.
दे माझ्याकडे. जनगणना 84चा.